नमस्कार, आता आपण चिकन फ्राय बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक चमचा मीठ घेणार आहोत, एक चमचा हळद घ्यायची आहे. ते चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन पाण्याने. त्यात पाणी टाकलं आहे, आता ते स्वच्छ धुवून घेणार आहे. मी ते दोन तीन पाणी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. मी आलं लसणाची पेस्ट करून घेणार आहे. त्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या टाकणार आहे. आता याची पेस्ट करणार आहोत आपण. गॅस संपलेला आहे, त्यामुळे आता चुलीवरच फ्राय बनवायचं आहे. त्यासाठी मी कढई तापवायला ठेवलेली आहे. त्यात तेल टाकलं आहे. आता आलं लसणाची पेस्ट टाकणार आहोत. त्यात आलं लसणाची पेस्ट परतून घ्यायची चांगली. आपण थोडं मटण मसाला थोडासा टाकणार आहोत, धना पावडर, थोडीशी हळद आणि एक चमचा लाल पावडर टा तिखट टाकणार आहोत. ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यावरती त्यात ना आपण चिकन टाकणार आहोत. मी आता हे चिकन टाकून घेतलं आहे, याचं चांगलं मिक्स करणार आहे. त्यात वास पण खूप छान येतो आहे. गॅस संपल्या कारणाने आता ते चुलीवरच बनवायची वेळ आलेली आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे ते. आणि चुलीवरची टेस्ट तर खूप छान असते. चांगलं परतून घेतलं आहे. आता त्यात ना एक चमचा मीठ टाकणार आहे मी. तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकू शकता. मी आता एक चमचा मीठ टाकलेलं आहे. लाल तिखट पण तुम्ही तुमच्या अंदाजाने टाकायचे. तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखट. मी आता हे चांगलं हे करून घेतलेलं आहे परतून. पाच मिनटं हे परतवत राहायचं आहे. त्यानंतर ना यात थोडंसं कोमट गरम पाणी करून मी टाकणार आहे. यात जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं नॉर्मल पाणी ते शिजण्यापुरतं. पाच मिनटं चांगलं परतून घेतलं आहे. आता यात ना आपण कोमट पाणी टाकणार आहोत.
आता हे चांगलं शिजवून द्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे, वाफ न गेली नाही गेली पाहिजे असं झाकण ठेवायचं आहे. आता त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. शिजायला ठेवलेलं आहे तोपर्यंत मी लसूण लसूण हिरव्या मिरच्या आणि आल्याची पेस्ट बनवून ठेवणार आहे. आलं लसणाची पेस्ट बनवून घेतली आहे. आता खोबरं पण थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. सुक्कं बनवण्यासाठी खोबरे घातल्यावरती खूप छान लागतं ते. चिकन शिजतं आहे तोपर्यंत आपण आहे ना बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट, हे खोबरं आहे मी बारीक केलेलं आहे, असं बारीक करून घ्यायचं आहे. आणि कोथिंबीर मसाला आहे, धना पावडर, मटन मसाला आणि लाल तिखट घ्यायची आहे. आता मी शिजोपर्यंत हे बारीक करून ठेवलं आहे. असा एकसारखा जाळ पाहिजे, जास्त पण नाही पाहिजे. जास्त जाळ असल्यावर ते वरती येऊ शकतं, त्यामुळे कमी जाळामध्ये आपण ते शिजवणार आहोत. बघू शकता पाणी आटलेलं आहे, पाच मिनिटात ते शिजलेलं आहे. थोडंसं चापून बघायचं आहे ते शिजलं की नाही. आता ते काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये, ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर कढई परत ठेवायची, त्यात त्यात तेल टा टाकायचं एक चमचा. मी एक चमचा तेल टाकून घेणार आहे. त्यात आलं लसूण पेस्ट, बारीक चिरलेला कांदा आपण त्यात टाक परतून घेणार आहोत. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. यात आपण एक चमचा मीठ टाकून घेणार आहोत. कांदा परतून झालेला आहे, त्यामध्ये मी घेतलेले सर्व मसाले टाकणार आहे. ते चांगले परतून घ्यायचे. त्यात बारीक केलेलं खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ते परतून घ्यायचे चांगलं. थोडंसं पाणी टाकायचं आहे. फ्राय करण्यासाठी आपण शिजून घेतलेलं चिकन टाकणार आहोत. चिकनमध्ये खाली राहिलेलं थोडंसं पाणी होतं ते पण त्यात टाकून देणार आहे. त्यात आपण कोथिंबीर टाकणार आहोत. आता ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
छान असा चिकन फ्राय तयार झालेला आहे.